बिर्याणीसाठी जो तेजूने तांदूळ आणलेला आहे बासमती, आता तिने स्वच्छ धुवून घेतलेला आहे मस्तपैकी. एक दोन वेळा ती पाण्यातून छानपैकी धुवून घेते आणि हाच तांदूळ नंतर ती गरम पाण्यामध्ये, गरम पाणी गॅसवर ठेवतो आपण, त्याच्यात तो ती शिजायला टाकते. मम्मी आमची बरेच दिवस गावी असल्यामुळे मम्मीला बिर्याणी बनवली नव्हती, तरी आज बिर्याणीचा योग आलेला आहे आणि आज आम्ही अर्धा किलोची बिर्याणी बनवणार आहोत चिकनची घरी स्पेशल. तरी तेज तेजूने आता हे चिकन स्वच्छ असे धुवून घेतलेलं आहे. आता चिकनमध्ये आम्ही सगळं दही, गरम मसाले वगैरे सगळं जो आम्ही मसाला आणलाय सुहाना चिकन बिर्याणी मसालाचा, तो मिक्स करणार आहोत. त्याच्यानंतर दही मिक्स करणार आहोत आणि लिंबू, पहिले आपण लिंबू पिळून घेतलेला आहे इथे मॅरिनेट करायला. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण दही जे आणलंय ते दही मिक्स करायचं आहे, जेणेकरून ग्रेव्हीसुद्धा चांगली होते दही असल्यामुळे. आणि त्याच्यानंतर आपण तो सुहानाचा मसाला आणलाय, बिर्याणी मसाला, एक पॅकेट मिळतं मस्तपैकी, ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आपण एक पूर्ण पॅकेट आणलंय, त्याच्यातलं आपण अर्ध पॅकेट हे आता यूज करूया, जेणेकरून छानपैकी मॅरिनेट होईल. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणची नंतर अद्रक लसूणची पेस्ट आपण ह्याच्यात टाकतोय. अद्रक लसूण, मिरची, पुदिना सगळंच आहे. आणि हे मस्तपैकी आता आपल्याला हलवून घ्यायचं, जेणेकरून मिक्स करू चांगल्या प्रकारे, जेणेकरून हे चिकनला सगळे मसाले मस्तपैकी लागतील आणि छानपैकी आपली बिर्याणी होईल.
मिक्स करू.
आता ही पेस्ट चालू आहे अद्रक लसूणची, ते बघू शकता तुम्ही. पुदिना, कोथिंबीर, त्याचबरोबर खाली लसूण, तिखट मिरच्या टाकलेल्या आहेत तेजूने. आणि आता ही सर्व एक चांगली पेस्ट तयार करेल ती. ह्या पेस्टमुळे आपल्या कोकणातील जो तिखटपणा येतो त्या बिर्याणीला मस्त तिखटपणा येतो. तरी तुम्ही सुद्धा ही पेस्ट घरी बनवून ठेवू शकता आणि ज्यावेळी तुम्हाला बिर्याणी बनवायची असेल त्यावेळी ती पेस्ट तुम्ही वापरू शकता. तांदूळ आता आपल्याला मस्तपैकी या टोपामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. सत्तर ते ऐंशी टक्के आपण तांदूळ बिर्याणी करता शिजवतो. ह्यामध्ये तिने गरम मसाले टाकलेत तेजूने मस्तपैकी आणि खडे मसाले आणि तूप टाकलंय, जेणेकरून जो भात असेल तो सुटसुटीत होईल. तरी आपण आता ह्याच्यामध्ये राईस टाकून तो राईस सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. छानपैकी जो तांदूळ आता आम्ही शिजवला होता सत्तर ऐंशी टक्के, तो तेजूने मस्तपैकी आता बाहेर काढलेला आहे, वाफा येत आहेत. आणि तो आता तेजू किती कांदा घेतलायस तू? अर्धा किलो चिकनसाठी.
किलो कांदा.
त्याच्यातील काय थोडा फ्राय करणार आहेस का?
हो.
ओके, ह्याच्यातील थोडासा कांदा पहिले फ्राय करणार, म्हणजे ब्राऊन टाईप जो बिर्याणीमध्ये आपण मिक्स करतो.
केलं.
हा जो आपण कांदा चिरून घेतलाय अर्धा किलो, त्याच्यातील आपण का अर्धा का थोडासा कांदा आपण आता ह्या कढईमध्ये फ्राय होण्यासाठी टाकलाय, म्हणजे तो थोडासा ब्राउनी होईल, जेणेकरून तो बिर्याणीमध्ये नंतर आपण वरती मिक्स करतो, जेणेकरून क्रंची कुरकुरीतपणा येतो. तर ह्या बघा, असं आपण सुरुवातीला ज्यावेळी कढईमध्ये तेल घेणार असू त्यावेळेस त्या कढईमध्ये सर्वप्रथम हा कांदा जो क्रंची एकदम जरा कुरकुरीत व्हायला पहिलेच तळून घेतला तर तुमचं वेळेची पण बचत होईल आणि तो त्या कांद्यामधील जो ऑइलीपणा असतो तोही नंतर थोड्या वेळाने निघून जातो. आता मी या गरम तेलामध्ये खडे मसाले टाकतोय. हे बघा, हे सगळे खडे मसाले आहेत ते आपण टाकायचे, जेणेकरून मस्तपैकी तिखटपणा पण येईल बिर्याणीला. आणि नंतर हा जो कांदा आहे दिसतोय, हा कांदा सगळा टाकायचा आहे ग्रेव्हीसाठी, कारण की कांदा कांदा तेलामध्ये फ्राय करायला टाकला होता तो आपण हा बघा कसा मस्तपैकी आता एकदम हे झालेला आहे, तेलामध्ये आपण परतलेला आहे. त्याच्यामध्ये खडे मसाले आहेत आणि कांदा आणि टोमॅटोची एक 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 कांद्याची टोमॅटोची ग्रेव्ही सुद्धा टाकली आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये तिखट मसाला, आपण कोकण मालवणी आपला कोकणी मालवणी मसाला बनवलाय तो आपण टाकतोय चवीनुसार, टेस्ट आली पाहिजे तिखटपणा म्हणून.
चवीनुसार
आपला बिर्याणी आपल्याला तिखट आवडते म्हणून आपण थोडी तिखट बनवतो, कारण की कोकणी माणसांना कसं आहे तिखट खायची सवय जरा मसालेदार, त्यामुळे आपली बिर्याणी तिखट असणार आहे. आणि आता त्याच्यात आपण थोडासा गरम मसाला सुद्धा टाकणार आहोत, जेणेकरून गरम मसाल्याचा तडका लागेल आपल्याला मस्तपैकी. थोडीशी हळद आणि तो मस्तपैकी अजून तेलामध्ये त्या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून छान टेस्ट येईल. त्याच्यामध्ये मस्तपैकी जे चिकन मगाशी मॅरिनेट केलं होतं दह्यामध्ये, त्याच्यानंतर चिकन मसालामध्ये वगैरे मध्ये मस्तपैकी, तर त्यात आपण चिकन सुद्धा याच्यात टाकत आहोत. बंद केलास का?
केलं सर.
जा तिकडे जा.
होला.
हा, आता आपल्याला हे चिकन मस्तपैकी ह्या कढईमध्ये हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला वगैरे सगळा त्या चिकनला लागेल, ग्रेव्ही वगैरे छान टेस्ट येते. घरी प्रयत्न करा तुम्ही सुद्धा बनवण्याचा, पहिल्यांदा चुकेल दुसऱ्यांदा चुकेल, पण नंतर तुमचे प्रयत्न यशस्वी होतील. आम्ही सुद्धा चुकलेलो होतो खूप सुरुवातीला, वेगवेगळीच बिर्याणी व्हायची आमची, पण आता आम्ही हळूहळू युट्यूबलाच बघून व्हिडिओ आता शिकलोय, तरी तुम्ही सुद्धा बनवू शकता.
वाफेवर शिजायला ठेवलेली आहे आपण चिकन दम बिर्याणीची ग्रेव्ही. बघूया. हो, छानपैकी आता त्याला पाणीसुद्धा सुटलेलं आहे. फिफ्टी पर्सेंट शिजले, अजून शिजू देत व्यवस्थित. बिर्याणी असल्यामुळे दोघे खुश आहेत आणि आता नाचतायत मस्तपैकी, जेणेकरून जेवण जी जास्त गेलं पाहिजे बिर्याणी पोटात. दोघे या चलाक आहेत, बिर्याणीच्या आनंदात आहेत दोघे.
अ, सुयोग, chicken Biryani बनवतोस ना, तर माझ्यासाठी ना चिकन लेग आणायचा, मला खूप आवडतो. आणि बिर्याणी ती झणझणीत बनते आपली एकदम, ग्रेव्ही वगैरे खूप मजा येते. मी दोन दोन वेळा खातो.
हम्म, चालू की थर लावणार आहोत. हे दिसतंय का चिकन? चिकनची मस्तपैकी आता आपण ग्रेव्ही बनवलेली आहे बिर्याणीसाठी. ओके, आता ही आपण टोपामध्ये दम लावण्यासाठी घेणार आहोत. ही संपूर्ण अशी चिकन हे संपूर्ण असं पसरवून घ्यायचं आहे टोपामध्ये. आमच्या पप्पांना झणझणीत बिर्याणी पाहिजे आणि मम्मीला सुद्धा झणझणीत लागते, त्यामुळे ही झणझणीत बिर्याणी आहे. पहिल्या आधी आपण मस्तपैकी चिकनचा असा सगळा जी ग्रेव्ही आहे ती खाली टाकली आहे. गरम गरम राईस आपण जो भात बनवलाय तो टाकणार आहोत. सगळा भात टाकायचा आहे, अर्धा किलो आपण जो शिजवलाय तो, जेणेकरून पोटभर बिर्याणी खातील आपल्या घरातले. थोडासा राईस आपण हे करू शकतो, जो आहे तो थोडा सफेद सुद्धा राईस बाजूला काढून ठेव, ठेवा, कुणाला जर सफेद राईस नंतर एक्स्ट्रा लागत असेल तर. असा टोप असा तुम्ही हलवायचा, दाबायचा, जेणेकरून राईस हा मस्त खाली बसेल. आता ह्याच्यावरती आपण छानपैकी आपण जो कांदा फ्राय केलेला आहे हा वाला, तो मस्तपैकी सगळीकडे टाकायचा आहे असा. ह्या कांद्यामुळे खरोखर खूप वेगळी टेस्ट येते, त्यामुळे तुम्ही बनवाच, कंजूसगिरी करून फायदा नाही आहे. जे पदार्थ आपल्याला टाकायचे ते टाकावेच लागणार आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यावर मस्तपैकी कोथिंबीर पसरा संपूर्ण अशी, कारण की दम देतो तेव्हा ह्या सगळ्याचा स्मेल एकत्र येतो, सुवास मस्तपैकी बिर्याणीला येतो आणि हे गरजेचं आहे. आणि ह्याच्यावरती आपण ही अंडी, एक एक अंड ठेवा. ते आपण घरात चार जणांना बनवले तर चार साईडला चार अंडी ठेवा. उद्या कोण वाटा घालताना टेन्शन नको. आपण ह्याच्यामध्ये मस्त की आता पुदिना, कोथिंबीर आणि अंडी आणि कांद्याचा जो फ्राय केलेला होता त्यात मस्तपैकी आता तूप टाकायचं आहे थोडं थोडं सगळीकडे, जेणेकरून एक छान सुगंध बिर्याणीला येईल, सुवास येईल. ही आपल्या कोकणी प्रकारची बिर्याणी आहे. कोकणी लोकांनी खरोखर अशी ट्राय करा, तिखट झणझणीत बिर्याणी तुम्हालाही खायला आवडेल.
बिर्याणीमध्ये सगळा मसाला, तांदूळ सगळं टाकल्यानंतर हा पेपर लावायचा आहे, जेणेकरून वाफेवर मस्तपैकी दम लागेल या बिर्याणीला. बिर्याणी असेल तर तुमच्याकडे कोशिंबीर सुद्धा बनवा. बिर्याणीसोबत सर्वांना कोशिंबीर आवडते अशी. कांदा, लिंबू, दही मिक्स करून मीठ वगैरे. बिर्याणी असल्यावर यांना का ताटं उचलायला पण जोर येतो. तनिष्का ताटं बाहेर घेते आता उचलून. हिला नॉनव्हेज असल्यावर खूप हिला काम करायचा जोर येतो. व्हेजच्या दिवशी हिला काहीच आठवत नाही. छानपैकी आपण दहा मिनिटं ठेवली होती. बघा मस्तपैकी आपलं हे सगळं व्यवस्थित दम बसलेला आहे. आणि आता आपण हिला बिर्याणीला वाढूया प्रत्येक ताटामध्ये. इथे तनिष्काने कोशिंबीर आणि लिंबू दिलेलाच आहे. आणि आता छानपैकी बिर्याणी आपण खालून काढतोय. ग्रेव्ही आणि मस्तपैकी पीस chicken Biryani आणि एक अंड. ओके मम्मी छान झाले, आवडली
छान झाले.
वर बघ ना.
तुला?
हो, आवडली.
तनिष्का कशी झाले?
एक नंबर.
तेजू?
छान झाले.
ओके चालेल. आता ही बिर्याणी झालेली आहे आम्ही आणि आमच्या आता व्हिडिओचा आम्ही इथे एंड करत आहोत. मम्मीसाठी आज special chicken biryani बनवली होती. तुम्हालाही जर बनवायची असेल तर नक्की अशा प्रकारे घरी बनवा, जेणेकरून छान प्रकारे तुम्हाला टेस्ट पण येईल आणि मजा वाटेल. कोकणी प्रकारची बिर्याणी.
आता काय बोलणार, भाकरी भाजायला.
धन्यवाद.